नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, महागाई भत्ता व्याजासह मिळणार. शासनाने न दिलेली संपूर्ण महागाई भत्ता थकबाकी 6% व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. अखेर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी हिताचा एक मोठा निर्णय दिलेला आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता गोठविता येणार नाही आणि त्यामुळे शासनाने न दिलेली संपूर्ण महागाई भत्त्याची थकबाकी आता 6% व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी असे आदेश आता सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला असून हा प्रश्न आता कायदेशीररित्या सुटलेला आहे. कोरोना काळात केंद्र आणि राज्य सरकारांनी 1 जानेवारी 2020, 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021पासून मिळणारे महागाई भत्ते गोठवले आहेत. त्यामुळे आता 1 जानेवारी 2020पासून ते 30 जून 2021पर्यंत कोणतीही वाढ न मिळता फक्त 17% महागाई भत्ता मिळालेला आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांना कम्युटेशन आणि पेन्शनमध्येही नुकसान झालेले आहे. तर इतर निवृत्तानं सेवेतील कर्मचाऱ्यांना 18% दराने महागाई भत्ता मिळाला, तर 1 जुलै 2021पासून 28% महागाई भत्ता मिळालेला आहे. मात्र जुनी थकबाकी मिळणार नाही. त्यामुळे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आलेली होती. यावर न्यायमूर्ती एम. आर. शहा आणि न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या समक्ष सुनावणी झाली. महागाई भत्ता हा वेतनाचा आणि पेन्शनचा भाग असून कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी आणि रजेचे नगदीकरण यामध्ये कर्मचाऱ्यांचा काही दोष नसताना त्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता वेतन आणि भत्ते गोठवण्याचे समर्थन होऊ शकत नाही असे न्यायालयाने म्हटलेले आहे. वेतन आणि भत्ते हे कर्मचाऱ्यांचे हक्क असून ते कायदेशीर अधिकारात समाविष्ट होतात असेही म्हटले आहे. सरकार वेतन आणि पेन्शन कायमस्वरूपी गोठवू शकत नाही असे स्पष्ट करीत न्यायालयाने गोठविलेला महागाई भत्ता व्याजासह कर्मचाऱ्यांना देण्याचे आदेश दिले आहे. यासंबंधी पुढील कार्यवाही करण्यासाठी भारत सरकार कॅबिनेट सचिवांना पत्रही देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता शासनाकडून त्वरित अंमलबजावणीची अपेक्षा असून आता कर्मचारी संघटनांनी यांचा पाठपुरावा करण्याची आवश्यकता असल्याचेही बोलले जात आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत चला education tech YouTube channel. नमस्कार.